नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती जी आहे ती येत्या काही दिवसामध्ये जी जाहिरात आहे ती त्या ठिकाणी प्रकाशित होणार आहे. मात्र नेहमी आपल्याकडून काय चुका होत असतात तर आपले जे काही कागदपत्र आहेत किंवा लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ती आपल्याकडे अवेलेबल नसतात. मग जशी जाहिरात येते तसं आपण काय करत असतो तर त्याच धावपळीमागे त्या ठिकाणी असतो आणि आपलं जे काही अभ्यासाचं शेड्यूल आहे ते कुठेतरी विस्कळीत होताना दिसतं. बरेचसे त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा फोन येतात की कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत किंवा डॉक्युमेंट हे कशा पद्धतीनं काढायचे. मग आत्ता सध्या काय आहे तर तुमच्याकडे वेळ आहे आणि या वेळेचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे आणि जे काही लागणारी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती आत्ता काढून व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवायची आहेत. मग ते कोणती कागदपत्र लागणार आहेत काय नाही ते आत्ता आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ठीक आहे. सो तत्पूर्वी तुम्हाला जर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपल्या या परीक्षेची तयारी करायचं असेल, पोलीस भरतीची तयारी करायचं असेल तर आपल्याकडे एक रेकॉर्डेड बॅच आहे. तुमच्या वेळेनुसार कधीही कुठेही त्या ठिकाणी ते बघू शकता. आणि या बॅचचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा पाहू शकता, त्यासाठी कसलीच लिमिट आपण ठेवलेली नाही. आणि यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहेत, हस्तलिखित नोट्स आणि टेस्ट सिरीजसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच त्या ठिकाणी असेल आणि याची फी किती आहे, फक्त 1499. कुठे बॅच अभ्यासाला भेटेल, अभ्यास मित्र आपल्या ॲप्लिकेशनवर ही बॅच तुम्हाला अभ्यासायला मिळेल. जर अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. चला पुढे जाऊयात. बघा, पोलीस भरतीसाठी आवश्यक जी काही कागदपत्र आहेत ती आता आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत, ज्यामध्ये 10वी 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमची 10वी आणि 12वी झालेली आहे आणि त्याचं उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. जन्म दाखला, ठीक आहे, जन्माचा दाखला सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. हे कागदपत्र सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. जात वैधता प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे जातीचं प्रमाणपत्र, हे दोन्ही जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहेत फॉर्म भरण्यासाठी. तसेच तुमचं रहिवासी डोमेसियल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, काढून घ्यायचे. बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, त्यांच्याकडे हे सर्टिफिकेट नसतं, मात्र त्यांना सुद्धा काय करायचं आहे, आवश्यक असणारं हे रहिवासी प्रमाणपत्र जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. पुढे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच काय, तुमची MSCIT जी आहे ती झालेली असावी. आता तुम्हाला फॉर्म भरताना वगैरे हे लागणार आहे का डॉक्युमेंट, तर नाही. तुम्ही तुमच्या जॉईनिंग नंतर 6 महिन्यांनी सुद्धा काय, 6 महिन्यापर्यंत काय करू शकता तर हे जे काही MSCIT certificate आहे ते तुम्ही जमा करू शकता. ठीक आहे, आत्ता असावं असेल तरी चालेल आणि नसेल तरी चालेल, मात्र काय, तुम्ही जॉईन केल्यापासून 6 महिन्याच्या आत संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. आता जर तुम्ही खेळाडू असेल, एखादा जर आपण बघितलं परीक्षार्थी किंवा उमेदवार त्या ठिकाणी खेळाडू सुद्धा असतो, मग तुला त्यांना जर खेळाडूच्या याच्यातून फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय आवश्यक असणार आहे, खेळाडूचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. जे काही पोलीस पाल्य आहेत, त्यांचं प्रमाणपत्रसुद्धा त्यांना त्या ठिकाणी लागणार आहेत. अनाथ असाल तर अनाथ प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तसेच ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे हलकं जे काही वाहन आहे ते चालवता तुम्हाला आलं पाहिजे, यासाठी हे ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पुढे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल, बऱ्याचशा भागामध्ये काय जसं की लातूरमध्ये किल्लारी वगैरे या भागामध्ये भूकंप झालेला होता, मग त्या भागातल्या विद्यार्थ्यांकडे ते जे काही भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र असतं, मग त्या कॅटेगरीमधून ते काय करू शकतात तर ते फॉर्म भरू शकतात. त्यांना वेगळं आरक्षण जे आहे ते त्या माध्यमातून मिळताना आपल्याला दिसते. त्यामुळं भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त असाल, एखादं धरणाचं वगैरे काम जर झालेलं असेल आणि त्यामध्ये तुमचं गाव आलेलं असेल किंवा जमिनी त्याच्यामध्ये गेल्या असतील तर त्याचंसुद्धा एक प्रमाणपत्र त्या ठिकाणी असतं. आणि त्यामुळं जर तुम्ही याच्यातून फॉर्म भरणार असाल तर प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. होमगार्ड प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे, यातून फॉर्म भरायचा असेल तर. पुढे बघा, अंशकालीन प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे EWS मधून जर फॉर्म भरायचा असेल तर ते सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. तसेच NCC जर झाली असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच 2 पासपोर्ट साईजच्या फोटोसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. पुढे बघा, अनाथ असाल तर अनाथाचं प्रमाणपत्र, अनाथाला सुद्धा आता वेगळं आरक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ड्रायव्हिंग लायसन असणं महत्त्वाचं आहे, ते आपण अभ्यासले. NCC प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि आधार कार्ड जो आहे ते आपण या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या ऑलरेडी इकडे बघितलेल्या आहेत. ठीक आहे, तर हे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आपण काय केलेले आहेत, पाहिलेले आहेत. आणि हे डॉक्युमेंट कसं होतं, वेळेआधी जर आपण बघितलं तर असणं गरजेचं आहे, कारण की वेळ निघून गेल्यावर आणि ज्यावेळेस जाहिरात येते त्यावेळेस आपली काय होत असते तर धावपळ आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं धावपळ न करता आत्ता वेळ आहे, तुम्ही ते काढून घेऊ शकता. आणि नुकतंच काय तर ठाण्यामध्ये जर आपण बघितलं, ठाणे जिल्हा पोलीस भरतीची जी काही जागा ज्या आहेत त्या 755 प्लस जागा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचं निवेदन जे आहे त्या ठिकाणी मागवण्यात आलं होतं. म्हणजे जी काही तयारी आहे ती सुरू आहे. त्यामुळं आपल्याला काय तर टचमध्ये राहायचं आहे, व्यवस्थित त्या ठिकाणी आपलं अभ्यासाचं नियोजन बनवायचं आहे. बरेच जण त्या ठिकाणी ग्राउंड वगैरे असतं आणि अभ्यासाचं त्या ठिकाणी नियोजन हे दोन्ही गोष्टी आणि त्याचबरोबर त्यांची इतर कामं ह्या सगळ्यांमध्ये थोडासा गोंधळ उडतो. त्यावर सुद्धा आपण काय करणार आहोत, एक विशेष असं तुमच्या दिवसाचं अभ्यासाचं जे काही नियोजन आहे याशी संबंधित सुद्धा आपण काय तर एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्ही जॉब करत असाल किंवा छोटा मोठा व्यवसाय करत असाल आणि पोलीस भरतीची तयारी करत असाल, गृहिणी आहेत त्यासुद्धा पोलीस भरतीची तयारी करत असतील तर या सगळ्यांचं एक नियोजन असणारा व्हिडिओ आपण लवकरच त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. मात्र हे करत असतानाच जर तुम्हाला व्यवस्थित असं मार्गदर्शन हवं असेल, व्यवस्थित जो काही सिलेबस कव्हर करून घ्यायचा असेल तर आपल्याकडे काय आहे तर पोलीस भरती 2024साठी बॅच आहे, पूर्ण रेकॉर्डेड बॅच आहे. येत्या काही दिवसामध्ये आपण एक नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचसुद्धा त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा सध्या असलेली ही बॅचसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता.
तुम्हाला काय करायचं, अभ्यास मित्र नावाचं आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे आणि जर तुम्हाला अधिक इन्फॉर्मेशन हवी तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, थांबूयात. असेच जे काही पोलीस भरतीविषयीचे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते आता तुमच्यापर्यंत नेहमी येत जातील आणि पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण काय करणार आहोत, वेगवेगळ्या सिरीज आता अभ्यास मित्रवर त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये महारिव्हिजन असेल, त्याचप्रमाणे 1000 प्रश्नांची सिरीज असेल, वन लाईनर प्रश्नांची सिरीज असेल, मराठी व्याकरणाची त्या ठिकाणी सिरीज असेल, या सगळ्या बाबी तुम्हाला आता इथून पुढे आपल्या या चॅनलवर अभ्यासायला भेटणार आहेत. ठीक आहे, थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.